नमस्कार मित्रांनो, मी गंगाप्रसाद. आज आपण अशा स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत जो स्टॉक फंडामेंटली अतिशय स्ट्रॉंग आहे आणि हा स्टॉक ज्या सेक्टरमध्ये येतो ते सेक्टर देखील अतिशय सुरक्षित मानलं जातं. हा स्टॉक प्रत्येकाच्या वॉचलिस्टमध्ये असावा. तो स्टॉक आहे Bikaji Foods International Limited. आता बघूयात business model of the company, म्हणजे कंपनी काय धंदा करते. जसं नावामध्येच आहे बघा, Bikaji Foods International Limited. Food म्हणजेच ही कंपनी पॅकेज फूड तयार करते आणि D2C मार्गाद्वारे ऑपरेट करते. D2C म्हणजे डायरेक्ट टू कन्झ्युमर. ही कंपनी आपल्या डिस्ट्रीब्युशनचा वापर करून डायरेक्ट टू कन्झ्युमर काय करते, आपले प्रोडक्ट जे ते विकते कन्झ्युमरला, तुम्हा आम्हासारख्या. ही कंपनी जी आहे ती कन्झ्युमरकडे फेस करणारी कंपनी आहे. हा पॉईंट लक्षात राहू द्या, हा पॉईंट पुढे देखील येणार आहे. अच्छा गंगा, आम्हाला ते कळालं, पण आता आम्हाला सांग कंपनी कोणते कोणते प्रोडक्ट तयार करते. तर कंपनी तयार करते भुजिया, जो की कंपनीचा 36% रेव्हेन्यू आणतो. त्यानंतर तयार करते नमकीन, जो 33% रेव्हेन्यू आणतो. त्यानंतर पॅकेज स्वीट तयार करते, जे कॅन वगैरे असतात गुलाबजामुनचे किंवा वेगवेगळ्या स्वीटचे, ते असतात पॅकेज स्वीट, ते 12% रेव्हेन्यू आणतात. त्यानंतर वेस्टर्न स्नॅक आहेत, ते 8% रेव्हेन्यू आणतात आणि पापड बिझनेस आहे तो 6% रेव्हेन्यू आणतो. आता हे जे बघितले आपण, हे सर्व काय होते, कंपनीचे प्रोडक्ट्स होते. आता बघूया इंडस्ट्री अनालायसिस, ओव्हरऑल इंडस्ट्री कशा रीतीने परफॉर्म करत आहे. सुरुवात करूया स्नॅक मार्केटपासून. स्नॅक मार्केट दर वर्षाला 13% CAGR वाढत आहे. त्यानंतर पॅकेज स्वीट इंडस्ट्री जी आहे ती दर वर्षाला 15% CAGR वाढत आहे आणि पापड इंडस्ट्री 10% CAGR वाढत आहे. लक्षात राहू द्या, ही संपूर्ण इंडस्ट्रीची ग्रोथ आहे, एका कंपनीची नाही. आणि जसे जसे भारतीय लोकांची डिस्पोजेबल इन्कम वाढत राहील तसं तसं ही जी इंडस्ट्री आहे ती जास्तीत जास्त जास्तीत जास्त वाढत राहणार. कंपनीची जी फायनान्शियल ग्रोथ आहे त्याकडे लक्ष देऊया. इथनिक स्नॅक जे आहे त्यांना 11% ग्रोथ दाखवली आहे. त्यानंतर पॅकेज स्वीट जे आहे त्यांना 14% CAGRची ग्रोथ दाखवली आहे. त्याबरोबर वेस्टर्न स्नॅक जे आहे त्यांना देखील 14% ग्रोथ दाखवली आहे. आणि जो पापड बिझनेस आहे तो 23% CAGRनं म्हणजे सगळ्यात जास्त प्रकारे ग्रो झालेला आहे. त्यानंतर कंपनीचा जो रेव्हेन्यू आहे तो 18% CAGRनं ग्रो झालेला आहे. परंतु यामध्ये PLI स्कीमचा देखील एक मोठा वाटा आहे. जर प्युअर ऑपरेटिंग बेसिसवर आपण बघितलं तर तो रेव्हेन्यू 14% CAGRनं वाढलेला आहे. आणि येणाऱ्या 3 ते 4 वर्षामध्ये कंपनीच्या मॅनेजमेंटचं असं मत आहे की त्यांचं विदाऊट PLI scheme जो रेव्हेन्यू असेल तो 17% CAGR एवढा असणार आहे. आणि बिकाजीच्या स्टॉकनं मागच्या एका वर्षामध्ये 78% एवढे गेन दिले आहेत.
या ठिकाणी दिलेला आहे स्टॉकचा PE हा जवळपास 74चा आहे, पण तोच इंडस्ट्रीचा PE हा 43चा आहे, म्हणजे PE कंपनीचा जास्त आहे. त्यानंतर ROC, return on capital employed 29.6% अतिशय उत्तम आहे. रिटर्न ऑन इक्विटी 24.7%, तो देखील छान आहे. प्रमोटर होल्डिंग बघू शकता तुम्ही, खूप जास्त आहे. सेल्स ग्रोथ जे आहे ते 20% आहे. त्याचबरोबर प्लेज पर्सेंटेज 0% आहे, एकदम छान. डिव्हिडंड जे आहे ते कमी कंपनी देते, कारण त्या कंपनीला परत कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करून जास्तीत जास्त रेव्हेन्यू जनरेट करायचा असतो. डेट टू इक्विटी रेशो, कर्ज देखील कंपनीवर खूप कमी आहे, जो की खूप पॉझिटिव्ह पॉईंट आहे. जसं तुम्ही स्क्रीनरवर बघितलं असेल, या कंपनीचा प्राइस टू अर्निंग रेशो जास्त आहे. त्यामागचे वेगवेगळे कारण आहेत. जसं पहिलं कारण असं असू शकतं की कंपनी जी आहे ते कन्झ्युमरवर फोकस करणारी कंपनी आहे. त्यानंतर दुसरं कारण असं आहे की ओव्हरऑल जिओपॉलिटिकल सिच्युएशनचा अशा कंपन्यांवर जास्त परिणाम होत नसतो. माणूस खाणंपिणं थोडं ना सोडणार आहे युद्ध चालू असलं तरी देखील. तिसरं कारण आहे स्पेशली या कंपनी बाबतीत, या कंपनीचं डिस्ट्रीब्युशन अत्यंत सुंदर आहे. त्यानंतर चौथं कारण मार्केटिंग जबरदस्त आहे. अमिताभ बच्चन ब्रँड अँबॅसेडर आहे कंपनीचा. अमितजी लव्स बिकाजी, कधी ॲड बघितली असेल तुम्ही. आता मी जे सांगतोय तो खूप काळजीपूर्वक आहे का, ते महत्त्वाचं आहे. कोणत्याही कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्ट करतो, आपल्याला चांगले चांगले रिटर्न कधी भेटतात? दोन गोष्टीमुळे भेटतात. पहिलं असतं EPS, earning per share. दुसरं असतं PE, price to earning. जेवढी EPS जास्त झाली आणि जेवढी PE ratio वाढत गेला तेवढ्या या दोन्हीचा गुणाकार होऊन आपले रिटर्न जास्तीत जास्त आपल्याला भेटत असतात. तर अशा FMCG कंपन्यांमध्ये जो प्राइस टू अर्निंग रेशो आहे तो नेहमी हाय असतो आणि जास्तीत जास्त तो वाढत असतो, म्हणून रिटर्नचे चान्सेस PE मुळे आपल्याला जास्तीत जास्त भेटण्याचे असतात. मी आत्तापर्यंत कंपनीविषयी जे काही सांगलं ते सगळं गोड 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 सांगलं, परंतु कंपनीचे रिस्क फॅक्टर सांगल्याशिवाय पूर्ण विश्लेषण संपत नसतं. तर आता आपण बघूया काय काय कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करण्याचे घाटे असू शकतात. जसे प्रत्येक कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करण्याचे काहीतरी रिस्क असतात, तसे या कंपनीमध्ये देखील इन्व्हेस्ट करण्याचे काही रिस्क आहेत. सगळ्यात पहिली रिस्क आहे कॉम्पिटिशन. या इंडस्ट्रीमध्ये खूप जास्त कॉम्पिटिशन आहे आणि दुसरा एक ब्रँड आहे हल्दीराम, तो देखील एक कॉम्पिटेटिव्ह टक्कर देऊ शकतो या ब्रँडला. दुसरा आहे high price to earning ratio आणि तिसरा आहे इंटरनॅशनली जे देश आहेत ते आपल्या मालाला वेगवेगळे स्टँडर्ड लावून चेकिंग देऊ शकतात. उदाहरणार्थ सांगतो, सिंगापूरमध्ये आपले जे मसाल्याचे पदार्थ होते, एव्हरेस्ट मसाला होता, त्याला बॅन केलं. मग सिंगापूरमधला जो काही रेव्हेन्यू होता तो डायरेक्ट झिरो झाला. तसं अशा कंपन्यांसोबत होऊ शकतं, कारण हा जो माल आहे ते त्या देशातले लोक खाणार आहेत. तर हा एक रिस्क फॅक्टर समजून घेणं गरजेचं आहे.
माझ्या अभ्यासानुसार ही कंपनी येणाऱ्या 4 ते 5 वर्षामध्ये कमीत कमी 20 ते 25% CAGR देऊ शकते. आता ही कोणतीही तुम्हाला डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ॲडवाईज नाही, हे फक्त माझं विश्लेषण आहे, ते मी तुम्हाला सरळ सोप्या मराठी मातृभाषेत सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र.